नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत औषधी वनस्पती कडुनिंब याविषयी 10 ओळी माहिती मराठीमध्ये. कडुलिंबाचे झाड हे एक औषधी वनस्पतीचे झाड आहे. कडुनिंब हा वृक्ष वर्षभर हरित असतो. हा वृक्ष साधारणपणे 20 ते 30 फूट उंच असतो. कडुलिंबाचा उपयोग आयुर्वेदिक औषधात खूप मोठ्या प्रमाणावर केला जातो. हे त्वचेच्या विकारासाठी उपयुक्त आहे. कडुनिंब हे डोक्यातील कोंडा कमी करण्यास मदत करते. याचा उपयोग केल्यामुळे शरीरातील प्रतिकारशक्ती वाढते. कडुलिंब एक अत्यंत मौल्यवान अशी औषधी वनस्पती आहे. कडुलिंबामुळे तोंडाची दुर्गंधी कमी होण्यास मदत मिळते. अशा प्रकारे कडुलिंब या झाडाची मुळे, खोड, खोडाची साल, डिंक, फुले, फळे, त्यापासून काढलेले तेल व राहिलेली पेंड अशी प्रत्येक गोष्ट अत्यंत अनमोल अशी आहे. धन्यवाद.